शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या दामिनी पथकाच्या वाहनाची दयनीय अवस्था, पोलीस ठाण्यात मारावा लागतो रोज धक्का. शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या ताफ्यातील दामिनी पथकाच्या वाहनाला पोलीस कर्मचाऱ्यांनी शहर पोलीस ठाण्यात 15 मे 2024 रोजी सकाळी 10:30 वाजच्या सुमारास धक्का मारून सुरू केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या ताफ्यात नवीन बोलेरो गाड्या सामील झाल्या असून या गाड्यांचा वापर गस्तीसाठी करण्यात येत आहे, तर काही वाहने वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील देण्यात आले आहेत. मात्र सदर गाड्यांमध्ये सतत बिघाड होत असल्याची बाब निदर्शनात येत आहे. त्यामुळे पोलीस ठाण्यात गाडी सुरू होत नसल्याने पोलिसांची मोठी पंचायत होत आहे. दरम्यान शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या ताफ्यात दामिनी पथकासाठी जुनीच बोलेरो गाडी असल्यामुळे ती बुधवारी बंद पडल्याने पोलिसांनाच या गाडीला धक्का मारावा लागल्याचे दिसून आले आहे. यामुळे दामिनी पथकाला गस्तीसाठी मिळणारे वाहन असेच रस्त्यात कधीतरी बंद पडले तर गुन्हेगारांना किंवा टवाळखोरांना कसे पकडणार, असा मोठा प्रश्न खुद पोलिसांसमोरच उभा राहिला आहे. शहर पोलीस ठाण्यातील दामिनी पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना राऊंडला जायचे असताना त्यांची गाडीच सुरू झाली नाही. यावेळी खुद पोलीस कर्मचाऱ्यांनी गाडीला धक्का मारत वाहन सुरू करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते वाहन सुरू झाले नाही. याविषयी विचारणा केली असता पोलीस कर्मचाऱ्यांनी गाडीची बॅटरी खराब झाली असल्याचे सांगत अधिक बोलणे टाळले आहे. मात्र गस्तीसाठी मिळालेले वाहन वारंवार बंद पडत असल्याने पोलिसांच्या नाकीनऊ आल्याचे दिसून येत आहे. दरम्यान नव्या गाड्यांच्या बॅटरीविषयी देखील तक्रारी येत असून काही वाहनांच्या बॅटरी सदर कंपनीकडे दुरुस्तीसाठी पाठवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गुन्हेगारांना पकडण्यासाठी अत्यावश्यक साधन म्हणून पोलिसांच्या ताफ्यातील वाहनांकडे पाहिले जाते. गस्तीसाठी वापरण्यात येणाऱ्या गाड्यांचीच अवस्था दे धक्का असेल तर गुन्हेगार हाती कसे लागणार, असा सवाल या निमित्ताने नागरिकांकडून उपस्थित होत आहे.